ज्याप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या जवळून चंद्रभागा वाहते, त्याप्रमाणे अगोदरच्या वेळी सावंतवाडीच्या पायरीपर्यंत मोती तलाव होता, याची नोंद राजवाड्याच्या इतिहासात मिळाली. या मंदिराची फार प्राचीन परंपरा आहे. सावंतवाडीचे विठ्ठल मंदिर खरोखरच पंढरी आहे, असं प्रतिपादन कोकणचं पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचे लेखक लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी केलं. सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना श्री ठाकूर बोलत होते.
आज एक विलक्षण योगायोग आहे. आपल्या परमपूज्य भाऊ मसूरकरांचा जन्मशताब्दी सोहळा आहे. तसंच या विठ्ठल मंदिराला तीनशे वर्ष पूर्ण झाली आहे. आज एक मे महाराष्ट्र दिन आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग स्थापनेचा सुद्धा आजचा दिवस आहे एक मे, आणि राज्य मरा भाषा मराठी ह्याचा विषय आहे. परमपूज्य भाऊ मसूरकर नेहमी म्हणायचे की हे सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आहे, हे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला सहयोगी मंदिर होणार आहे. त्यामुळे आम्ही गेली वीस वर्षे या मंदिरातील काही मंडळी वाखरी ते पंढरपूर, पंढरपूर ते वाखरी असा वारीचा पंढरपूरची आषाढी वारी करतोय. मित्रो, सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर ह्याच्यामध्ये एक साम्य म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या पायरीकडे चंद्रभागा वाहत आहे, तर सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिराच्या पायरीपर्यंत हा मोती तलाव होता. ह्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये सापडते. तीनशे वर्षापूर्वी हा तलाव हा विठ्ठल मंदिराच्या पायरीपर्यंत होता. त्यामुळे त्यावेळी दुष्काळ पडला आणि मजुरांना काही काम नव्हतं, दुष्काळ होता. त्यामुळे त्यावेळच्या संस्थापकांनी निर्णय घेतला आणि हे चारशे फूट आपला तलाव हा पुढे नेला भराव टाकून. त्यामुळे आता आपल्याला हा तलाव आहे तो पुढे दिसतोय आणि ह्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये आपल्या राजवाड्याचा आम्ही जो काही ग्रंथ पाहिले त्याच्यामध्ये आहे. दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या संस्थांचे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आपणास माहिती असेल की आषाढी वारीच्या वेळेला पुण्यामध्ये संत तुकाराम महाराज तसंच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या एकत्र पुण्यामध्ये येतात. त्यावेळेला मुद्दाम म्हणून आपले बापूसाहेब महाराज पुण्याला जात स्वागतासाठी आणि त्यामुळे आपली जी परंपरा आहे या मंदिराची ती फार प्राचीन परंपरा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट एक सांगायची म्हणजे आपल्या मंदिरामध्ये एक छोट्या विठ्ठल रखुमाई मूर्ती आहेत, त्या साक्षात पांडुरंगाने संत पाडगावकर महाराजांना दिल्या आहेत, त्याची नोंदसुद्धा आपल्याला सापडते. आपण पाहिलं असेल आपल्या मंदिराच्या उजव्या बाजूला पाडगावकरांची समाधी आहे. तर आपण सावंतवाडीकर खरंच नशीबवान आहोत आणि हे सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आहे हे खरोखर पंढरी आहे. आणि हे भावना समजल्यामुळे भाऊनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, याचं रूप बदललं. भाऊंचे आणि माझे संबंध सहा जून दोन दोन हजारपासून होले. परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्याबद्दल आपल्या सनातन संस्थेचे जयंत बाळाजी आठवले सर यांनी पुस्तक लिहिलं संख्याशास्त्र म्हणून, आणि त्या संख्याशास्त्रामध्ये आपण पाहिलं तर आपलं आडनाव आणि नाव यांची बेरीज नऊ येत होती. त्यामुळे मी परम भाऊंना भेटून ह्याचा अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी बरीच माहिती दिली. त्याच्यामध्ये आपले चार देह, कारणदेह, महाकारणदेह, स्थूलदेह, सूक्ष्मदेह, पाच कोश ह्याची बरीच मा माहिती भाऊंनी मला दिली. परंतु ते म्हणाले की ह्याचा उपयोग फक्त नामस्मरणासाठी करा. आणि त्याप्रमाणे त्यांनी दोन हजार ते दोन हजार दोन एक कोटी आठ लाख, परत दोन हजार ते दोन हजार चार त्यांनी माझ्याकडून नामस्मरण करून घेतलं. त्यानंतर परमपूज्य भाऊ मसूरकर यांनी आपला दहा सप्टेंबर दोन हजार पाचमध्ये देह सोडला. त्यानंतर आप आम्ही लोकांनी आमच्या मित्रमंडळी आणि अनुयायांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार तसंच इथे जी त्रिकाल साधना चालू आहे ती चालू ठेवली. याच्यामध्ये आणि एक ॲडिशनल म्हणजे भाऊ नसताना भाऊंची एक इच्छा होती ब्रह्मदेवाचं मंदिर करावं, तर ब्रह्मदेवाचं मंदिर अपूर्ण होतं, ते आम्ही दोन हजार अकरामध्ये ब्रह्मदेवाचं मंदिर आपण तयार केलं. मित्रो, ह्या पुस्तकाची सुरुवात दोन हजार दोनमध्ये झाली.
सुरुवातीला इथे बरेचसे पर्यटक येत, त्यानंतर बाहेरच्या देशाचे सुद्धा पर्यटक इथे येत. त्यावेळी सौभाग्यवती सुनीता दि सुनीता दीक्षित या त्यांना मार्गदर्शन करीत. त्यानंतर भाऊंनी सांगितलं की हे तुम्ही मार्गदर्शन करता ते लिखित स्वरूपात करा. मग त्याची त्यांनी या वेगवेगळ्या मूर्त्यांची किंवा ही माहिती सुरू केली. दोन हजार पाच नंतर ते दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये काही मोठा काही बदल झाला नाही आणि पुस्तक काही पूर्ण झालं नाही. मध्यंतरी प्राध्यापक ढवळ सर यांनी कोकण मराठी साहित्य संमेलनासाठी आम्हाला शंभर लोकांना मॉरिशसला घेऊन गेले. तिथे बऱ्याच साहित्यिकांचा सहवास लाभला. त्यामध्ये ढवळ सरांनीसुद्धा बरंच साहित्य लिहिलं, त्यांचंही मी पाहिलं. मध्यंतरी ढवळ सरनी शिंदे साहेबांवर, एकनाथ शिंदे साहेबांवर योद्धा म्हणून पुस्तक लिहिलं. त्याचं गडकरी ग्रंथालयामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री तेव्हासुद्धा त्यांनी मला स्टेजची जबाबदारी दिली होती. त्याचंच अनुकरण मी आज छोट्या प्रमाणात इथे विठ्ठल मंदिरात करत आहे. तर त्यानंतर बरेच त्या लोकांकडून, ह्या वेगवेगळ्या कवी ढवळ सर यांच्याकडून एक वेगळी प्रेरणा मिळाली. त्यानंतर आपले आनंद आनंदराज महाराजांचे पणतू सचिन वालावलकर यांचे मित्र श्री संजय वेंगुर्लेकर यांची भेट झाली. त्यांनी सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवलं आणि त्यावेळेला त्यांना या मंदिरामध्ये एक विलक्षण आकर्षण जाणवलं, वेगवेगळ्या अनुभूती आल्या. त्यामुळे मी त्यांना, मी ठाण्यात राहतो, ते ठाण्यालाच राहतात, ते म्हणाले, म्हटलं आमचं एक अपूर्ण पुस्तक आहे, तर ते म्हणाले आपण पूर्ण करूया. ते स्वामींचे भक्त आहेत, त्यांनी बरेच स्वामींचे या लेख लिहिले आहेत, पुस्तकं लिहिली आहेत. त्यानंतर गणपतीचं सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी भ्रमण केलं आहे आणि माहिती घेतली आहे. त्यानंतर आम्ही वेगवेगळी माहिती घेतली. या दीक्षित बहिणी पुण्याला असतात, त्यांना जाऊन भेटलो, भाऊंचे काय विचार होते ते पाहिले. त्यानंतर वेगवेगळ्या ग्रंथातून माहिती घेतली. आपल्या इथे बुवा सर आले नाहीत, आपले प्राध्यापक बुवा सर आपल्या कॉलेजचे, त्यांनीसुद्धा आम्हाला बरीच माहिती दिली आणि या सगळ्यातून आम्ही हा ग्रंथ तयार केला. या मंदिराचं एक आडी वैशिष्ट्य तुम्हाला मला सांगावंसं वाटतं. आपण पाहाल की इथे उजव्या बाजूला सगळे पुरुष संत आहेत, डाव्या बाजूला स्त्री संत आहेत. आणि तुम्ही रामाचं मंदिर बघा, कृष्णाचं मंदिर बघा, हनुमानाचं मंदिर बघा, सगळी मंदिरे आहेत, पण त्या मंदिरामध्ये त्यांच्या भक्तांचे किंवा मूर्त्या दिसत नाहीत. पण सावंतवाडीच्या या आपल्या मंदिरामध्ये भक्तांना फार महत्त्व दिलं आहे आणि ते भक्तांची सुद्धा पूजा केली जाते. तर मित्र, खरंच सावंतवाडीकर भाग्यवंत आहे. त्याच्यामध्ये आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुस्तक चाळलं तर आपल्याला लक्षात येईल, याच्यामध्ये साक्षात विष्णू भगवान विष्णूंनी या मंदिराची कशी रचना करावी याबद्दल सांगितलेलं आहे. त्याचा लेख आपले retire I S officer Avinash Subhedar साहेब यांनी त्याचा रेफरन्स दिलेला आहे. तर आपण खरंच सावंतवाडीकर भाग्यवंत आहोत. त्याचाच गोषवारा या आम्ही पुस्तकामध्ये दिला आहे. तर आपण हे पुस्तक संग्रही ठेवावं एवढीच आपणास विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.